तर या ठिकाणी मला एक सांगावं असं वाटतं, निवृत्ती भाऊना कालच इथं घोषणा केली की खरोखर शेतकऱ्यांनी हजर झालं पाहिजे. रात्री सुद्धा आमची चॅटिंग झाली ग्रुपला की बुवा खरोखर जो शेतकरी असन त्याला शेतकऱ्याची कळकळ असन, या राजकारणी लोकांची तळतळाट जर त्याला हे करायची असन तर जो या आंदोलनात सामील होईल असं आमचं रात्री हे झालं. तर खरोखर त्या उद्देशानं जे शेतकऱ्याचे लेकरं आहे तेच आज इथं सामील झाले, जे उद्योगपतीचे व्यापारी आहे ते आज इथं सामील नाही झाले. खरोखर बच्चू भाऊ तर एक आम्हाला आदर्श आहे की जो शेतकऱ्यासाठी असा नेता दुसरा कोणीही आमदार झाला नाही, बाकीचे सगळे आमदार हे लाचार म्हणून हे झाले. त्यामुळे मी बच्चू भाऊचं सुद्धा एकदा अभिनंदन करतो. हे हे सरकार नुसतं पोकळ घोषणा करतं. सरकारने आतापर्यंत या फेकू मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की बुवा जे शेतकरी आहे आम्ही यायला वाया जाऊ देणार नाही, दिवाळीच्या अगोदर यांची दिवाळी गोड करू म्हणे. दिवाळी झाली, भाऊबीज झाली, तरी शेतकऱ्यांची दिवाळी गोड नाही केली. दिवाळी होऊन आठ ते दहा दिवस झाले तरी सुद्धा शेतकरी यांना वेठीस धरला. त्यामुळं या मुख्यमंत्र्यांचा व कृषी मंत्र्यांचा मी या शेतकरी बांधवाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. खरोखर मला या देवेंद्र फडणवीसला सांगायचं आहे, जे होत नसन तेच करा तुम्ही. रिकामे आमच्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देऊन इकडे दारूचं लायसन वाढू राहिले, त्याला तुम्ही दीड हजार रुपये देता. आमच्या प्रत्येक माय माऊलीचा संसार जर उद्ध्वस्त करत असाल तर तुमचे दीड हजार रुपये काय आम्हाला जाळाचे आहे का? या माय माऊलीचे नतमस्तक घेऊन मी सगळ्यांना विनंती करतो, खरोखर एक ही सावित्रीची लेक, जिजा माताची लेक आपल्या शेतकऱ्याच्या बाळासाठी इथं आंदोलनात हजर झाली, हिचा मला अभिमान आहे. खरोखर असा प्रत्येक महिलेनं जर आपला संसार घरदार आपला पती जर वाचवत असेल आत्महत्येपासून तर इथं प्रत्येक आंदोलनात सामील झालं पाहिजे.